नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग नगरी इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाची संयुक्त आढावा बैठक पार पडली. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. निवडणूक कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसंच नागरिकांना निर्भय वातावरणात मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सर्व कार्यान्वयीन यंत्रणांनी अत्यंत सतर्कतेने आणि जबाबदारीने काम करावं, असे स्पष्ट निर्देश सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज असून महसूल व पोलीस विभागांमध्ये प्रभावी समन्वय असणे अत्यंत आवश्यक आहे, असंही जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितले आहे. निवडणूक आचारसंहितेचे काटेकोर पालन होईल याकडे सर्व संबंधितांनी विशेष लक्ष द्यावे, अशा स्पष्ट सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल व पोलीस प्रशासनाच्या या संयुक्त आढावा बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, उपजिल्हाधिकारी प्रतिभा वराळे, श्रीमती आरती देसाई, उपमुख्य कार्यकारी शीतल पुंड, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, विविध नोडल अधिकारी तसंच संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे म्हणल्या की, निवडणूक कालावधीत महसूल, पोलीस तसेच इतर संबंधित विभागांनी परस्पर समन्वय ठेवून कामं करणं अत्यावश्यक आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. मतदान केंद्रांवर कोणताही गोंधळ निर्माण होणार नाही यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देण्यात यावे. तसेच नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींवर तत्काळ दखल घेऊन त्यांचे त्वरित निराकरण करावे आणि आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे पूर्ण पालन करावे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी सांगितलं की, निवडणुकांच्या काळात जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणांनी सतर्क राहावं. चेकपोस्टवर तैनात अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अधिक दक्षतेने काम करावं. तसेच दुर्गम व संवेदनशील भागातील मतदान केंद्रांवर महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी करावी, असेही निर्देश त्यांनी दिले.